नमस्कार, मी अनिल उदय, दिव्य बेळगाव चंदगड लाईव्ह न्यूज म्हणजेच डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करत आहे.
सोळाव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी दशरथ यादव यांची निवड. सोळाव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी ज्येष्ठ साहित्यिक दशरथ यादव यांची निवड करण्यात आली. दैनिक सकाळचे माजी उपसंपादक म्हणून ते पत्रकारांशी परिचित आहेत. मराठी साहित्य मंडळ मुंबई यांच्या वतीनं मंगळवारी नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी केडगाव, जिल्हा अहिल्यानगर येथे स्नेहसंमेलन आयोजित करण्यात आलं, अशी माहिती साहित्य मंडळाचे अध्यक्ष व ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर प्रकाशराव घुमटकर यांनी दिली. साहित्य संमेलनाचे उद्घाटन आमदार संग्राम जगताप असून प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर नंदकुमार राऊत, डॉक्टर घनश्याम पांचाळ, ललिता गवांदे आदी उपस्थित राहणार आहेत. स्वागताध्यक्ष जय जयद्रथ खताळ हे आहेत. संमेलनाचे संयोजन नानासाहेब डोंगरे, बाळासाहेब देशमुख, अनिता काळे, सुदर्शन धस, आशा शिंदे, भीमराव घोडके, बबनराव खामकर आदींनी केलं आहे. दशरथ यादव हे गेली पंचवीस वर्ष साहित्य, पत्रकारिता व सामाजिक क्षेत्रात कार्यरत असून त्यांनी विपुल लेखन केलं आहे. वारीच्या वाटेवर या गाजत असलेल्या ऐतिहासिक महाकादंबरीचे ते लेखक आहेत. यादवकालीन भुलेश्वर या संशोधनपर पुस्तकाच्या तीन आवृत्त्या निघाल्या आहेत. उन्हातला पाऊस, शिवधर्मगाथा, मातकट, गुंठामंत्री, सूत संस्कृती, साहित्यिक संभाजी, जेजुरीचा खंडोबा, पुरंदरचे कोहिनूर, पोवाडा पुरुषोत्तमांचा, महाराष्ट्र केसरी, घुंगूरकथा, सत्यशोधक दिनकरराव जवळकर, वारीचे अभंग आदी पुस्तकांचं लेखन त्यांनी केलं आहे. दिंडी निघाली पंढरीला, रणांगण, ढोलकीच्या तालावर, गुंठामंत्री, सत्याची वारी, भक्तिसार, दैवत माझे भुलेश्वर, माहितीपटासाठी गीतलेखन, महिमा भुलेश्वराचा, गाव कवितेचा, कवी मुलांच्या भेटीला या उपक्रमाचं राज्यभर शेकडो कार्यक्रम, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात बहिशाल विभागात व्याख्याता म्हणून त्यांनी काम केलं. आकाशवाणी, दूरदर्शन व चॅनेलवर कवी संमेलनाचे शेकडो कार्यक्रम सहभागात आहेत. सासवड येथे झालेल्या सत्याऐंशीव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे प्रवक्ते म्हणूनही त्यांनी काम केलं. यापूर्वी त्यांनी बारामती येथे झालेल्या पहिल्या लोकसे लोकनेते शरदरावजी पवार कृषी साहित्य संमेलन, सासवड येथे झालेल्या दहाव्या राज्यस्तरीय महात्मा फुले प्रबोधन मराठी साहित्य संमेलन, दौंड येथे पहिले भीमथडी मराठी साहित्य संमेलन, सोलापूर येथील ग्रामीण मराठी साहित्य संमेलन अशा अनेक साहित्य संमेलनाचे अध्यक्षपद त्यांनी भूषवलं आहे.
साहित्यिक पत्रकार बाबू डिसुजा यांचा सत्तरवा वाढदिवस उत्साहात साजरा. अनिल जोशी यांच्या संकल्पनेतून सेवानिवृत्त कॅनरा बँक कर्मचाऱ्यांचा वाढदिवस छोट्या स्नेहसंमेलनात करण्यात येतो. अनिल जोशी यांच्या पुढाकाराने अतिथी हॉटेल बाणेर येथे प्रकाशराव आणि सेवानिवृत्त कॅनरा बँक शाखा व्यवस्थापक ज्येष्ठ पत्रकार साहित्यिक बाबूजी डिसुजा यांचा वाढदिवस कॅनरा बँक स्टाफ युनियनच्या महाराष्ट्र राज्य bank employees retirement forum Baner group च्या वतीनं साजरा करण्यात आला. बाबू डिसुजा यांच्या पत्नी ज्येष्ठ लेखिका माधुरी डिसुजा या प्रसंगी उपस्थित होत्या. सर्वश्री जी जी शानबाग, जगधने, सतीश दर्शले व विश्वास जाधव यांच्या हस्ते बापूजी डिसुजा व प्रकाशराव यांचा पुष्पगुच्छ व मिठाई देण्यात आली. याप्रसंगी विश्वास जाधव यांच्यासह सर्वश्री सुबे, लांघी व पाटणे हे स विशेष निमंत्रित होते. शेवटी अल्पोपहारानंतर कार्यक्रम संपन्न झाला. राष्ट्राच्या हितासाठी सर्वांच्या सेवेसाठी पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त मराठी पाऊल पडते पुढे गौरवगाथा सन्मान सोहळा कोल्हापूर दोन हजार पंचवीस सुनीलदादा सुभाष कानेकर चंदगड राष्ट्रसेवा सन्मान पुरस्कारासाठी स्वाभिमानाची तेजस्वी गाथा आपल्या पार्श्वभूमीत कार्यकर्तृत्वाने समाजाला निस्वार्थ दिशा देण्याचं कार्य करीत आहात. यामुळे हा पुरस्कार कार्यातील समर्पक सेवाभाव आणि प्रजाप्रती असलेल्या कर्तव्यनिष्ठेची दखल म्हणून प्रदान करण्यात येत आहे. अल्पवयीन मुलीवर अत्याचार, वीस वर्ष सक्त मजुरी शिक्षा. अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार केला, जर पोलीस ठाण्यात तक्रार दिल्यास तर तुला सोडणार नाही अशी धमकी दिली. या कारणावरून आरोपीस वीस वर्ष सक्त मजुरी व रुपये दहा हजार दंड न दिल्यास तीन महिने साधी कैद अशी शिक्षा कोल्हापूरच्या न्यायालयात न्यायाधीश एस एस तांबे यांनी सुनावली आहे. प्रदीप वसंत हेगडे राहणार कसबा सांगाव, तालुका कागल असं शिक्षा झालेल्या आरोपीचं नाव आहे. तर विनोद बाळासो हेगडे याची या घटनेतून निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे. या खटल्याची पार्श्वभूमी अशी: ज्योती सचिन सुतार वय पस्तीस वर्ष, राहणार संभाजीनगर, गजानन महाराज नगर, सुरेश चिले यांच्या घरी, कोल्हापूर, मूळगाव हुपरी, तालुका हातकणंगले यांनी सन दोन हजार अठरा साली कागल पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली होती. आरोपी प्रदीप वसंत हेगडे यांनी अल्पवयीन मुलीवर जबरी अत्याचार केला होता व पोलिसात तक्रार केल्यास तुला सोडणार नाही अशी धमकी दिली होती. पीडित मुलगी ही सातवीच्या वर्गात शिकत होती. तिच्या वर्गाच्या खिडकीजवळ जाऊन लज्जा उत्पन्न होईल असं कृत्य आरोपीनं केलं होतं. आरोपी प्रदीप हेगडे यांच्यावर I P C कायदा कलम तीनशे त्रेसष्ट, तीनशे सहासष्ट व तीनशे शहात्तर तसेच सहानुसार आरोपी प्रदीप हेगडे यास वीस वर्ष सक्त मजुरी व एक हजार रुपये दंड, दंड न दिल्यास तीन महिन्याची साधी कैद अशी शिक्षा सुनावली. तसेच दुसरा आरोपी विनोद हेगडे याचे सबळ पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता केली. कागल पोलीस ठाण्याच्या ठाण्याच्या तत्कालीन महिला पोलीस उपनिरीक्षक मनीषा नाय नारायणकर यांनी तपास करून कोल्हापूरच्या जिल्हा सत्र न्यायालयात खटला वर्ग केला होता. या खटल्याचे कामकाज चालू आरोपीला शिक्षा सुनावली. या खटल्यात ॲडव्होकेट श्रीमती एस ए कुलकर्णी यांनी सरकारी वकील म्हणून काम पाहिलं. दिल्लीचा सुदेवा एफसीला विजेतेपद, युनायटेड करंडक फुटबॉल केरळला उपविजेतेपद, गोवा तिसरा, इझाज स्पर्धावीर. वृत्तसेवा रंगतदार अंतिम फुटबॉल सामन्यात दिल्लीच्या सुदेवा एफसीने केरळच्या मुथूट एफसीला एका गोलने नमवून विजेते पदकासह रोख पंच्याहत्तर हजार रुपये आणि प्रतिष्ठेचा युनायटेड करंडक पटकावला. गोव्याच्या बिदेश इलेव्हनने बेंगळुरूच्या येनेपोया विद्यापीठाला टायब्रेकरवर चार तीन असं हरवून तिसरा क्रमांक मिळवला. दिल्लीच्या इजाजला स्पर्धावीरचा बहुमान मिळाला. येथील गडहिंग्लज युनायटेड फुटबॉल असोसिएशनमार्फत गेले सात दिवस एम आर हायस्कूलच्या मैदानात ही स्पर्धा सुरू होती. स्पर्धेचं हे यंदाचं विसावं वर्ष होतं. अंतिम सामन्यात अनुभवी दिल्लीने सुरुवातीपासून चेंडूवर ताबा ठेवत केरळच्या गोलक्षेत्रात दबाव वाढवला. दिल्लीच्या आक्रमक पावित्र्यामुळे केरळच्या युवा खेळाडूवर तणाव वाढत जाऊन धावाधाव करावी लागली. सातत्याने चढाया करणाऱ्या दिल्लीच्या आघाडीपटूंना सामन्याच्या एकविसाव्या मिनिटाला यश मिळालं. इजाजच्या बगलेतून दिल्लीच्या क्रॉसपासवर गोंगसाईडने हेडद्वारे चेंडू अचूकपणे गोल करून सहकाऱ्यांना जल्लोषाची संधी दिली. या गोलमुळे आत्मविश्वास दुणावलेल्या दिल्ली संघाने अधिक सूत्रबळ खेळ करत मध्यविरा मध्यंतरापर्यंत केरळला परतफेडीची संधी दिली नाही. उत्तरार्धात केरळच्या जानबासने चोपन्नव्या मिनिटाला फ्रीकिकवर गोलचा केलेला प्रयत्न गोलखांबावरून गेल्याने दिल्लीचे संकट टळलं. पाठोपाठ केरळच्या मिलनने दिल्लीच्या बचावपटूला चुकवीत गोलक्षेत्रात मुसंडी मारली. पण दक्ष दिल्लीच्या गोलरक्षक लेंजेडने शिताफीने चेंडू बाहेर काढून केरळची सुवर्णसंधी हिरावली. दिल्लीने देखील शहात्तर आणि एकोणऐंशीव्या मिनिटाला गोलची आघाडी वाढवण्यासाठी मिळालेली संधी दिशाहीन फटक्यामुळे दडव दवडली. अखेर खोंगसाईने निर्णायक गोलच्या जोरावर दिल्लीने केरळला नेस्तनाबूत करत विजेतेपदाला गवसणी घातली. गोकुळचे अध्यक्ष नावीद मुश्रीफ, संचालिका अंजना रेडेकर, गोडसाखर कारखान्याचे अध्यक्ष प्रकाश पताडे, गजेंद्र बंदी यांच्या हस्ते विजेत्यांना पारितोषिक देण्यात आली. उपविजेत्या केरळला रोख पंचावन्न हजार, गोव्याला तीस हजार आणि मंगळूरला वीस हजारांचं पारितोषिक देऊन गौरवण्यात आलं. यावेळी संतोष पाटील, प्रतीक क्षीरसागर, सुभाष बेळगुंद्री, डॉक्टर लक्ष्मण चौगुले, मल्लिकार्जुन बेल्लद, विनोद चौगुले यांच्यासह खेळाडू उपस्थित होते. स्पर्धा संयोजक दीपक कुप्पन्नावर यांनी स्वागत केलं. युनायटेडचे अध्यक्ष सुरेश कोळकी यांनी प्रास्ताविकात स्पर्धेचा आढावा घेतला. उपाध्यक्ष सतीश पाटील यांनी आभार मानले. ललित शिंदे यांनी सूत्रसंचालन केलं. दरम्यान तिसऱ्या क्रमांकाच्या लढतीत गोव्याला मंगळूरला टायब्रेकरवर चार तीन अशी मात करत सुखद समारोप केला. पंधरा वर्षाखालील मैत्रीपूर्ण सामन्यात युनायटेड स्कूलने बेळगावच्या रेंग एफसीला तीन झिरो असं हरवलं.
स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट गोलरक्षक लेंजड दिल्ली, बचावपटू जाहिद दिल्ली, मध्यरक्षक ऋतुराज दिल्ली, आघाडीपटू खोंगसाई दिल्ली, उदयोन्मुख अबहप केरळ, स्पर्धावीर इजाज दिल्ली. शौकीनांची गर्दी. संपूर्ण स्पर्धेत दिल्ली आणि केरळने चौफेर खेळाचे प्रदर्शन केल्याने अंतिम सामना पाहण्यासाठी एम आर हायस्कूलच्या मैदानाला जणू शौकीनांचा महापूर आला होता. मैदानात सायंकाळी चार पूर्वीच हाऊसफुल झालं. मैदानाभोवती पाय ठेवायलाही जागा नव्हती. मैदानाला जोडणाऱ्या सर्वच रस्त्यावर वाहनांच्या रांगाच रांगा लागल्या होत्या. दिल्लीच्या गोलची केरळ परतफेड करेल या आशेने शौकीन मुख्य पंचाच्या शेवटच्या शिटीपर्यंत मैदानावर थांबून होते. पण दिल्लीच्या चिवट बचावामुळे केरळची डाळ न शिजल्याने अनेकांची निराशा झाली. गडहिंग्लज पोलीस ठाणे व उपविभागीय पोलीस गडहिंग्लज यांच्यामार्फत स्वतंत्र भारताचे पहिले गृहमंत्री व लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासव्या जयंतीनिमित्त गडहिंग्लज शहरातील दसरा चौक, शानबाग चौक, भगवा चौक, मुसळे तिकटी, वीरशैव बँक चौक, महालक्ष्मी मंदिर या मार्गावरून एकता दौड काढण्यात आली. या एकता दौडचा शुभारंभ श्रीरामदास इंगवले, उपविभागीय पोलीस अधिकारी गडहिंग्लज यांच्या हस्ते झालं. या एकता दौडमध्ये शिवराज व साधना ज्युनियर कॉलेजचे विद्यार्थिनी, शिक्षक असे एकूण दोनशे व एक डीवायएसपी, चार अधिकारी व सोळा पोलीस अंमलदार सहभागी झाले होते. संयोजक रामदास इंगवले व आयोजक पोलीस निरीक्षक अजय सिंदकर यांनी केलं होतं.
आपण आमच्या व्हिडिओ न्यूजला भेट दिल्याबद्दल धन्यवाद.